नमस्कार, Jayshankar maheshwari youtube चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे समानार्थी शब्द. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे समानार्थी शब्द. पहिल्यांदा आपण समानार्थी शब्द म्हणजे काय ते समजून घेऊयात. समान अर्थ असणाऱ्या किंवा एकसारखा अर्थ असणाऱ्या दोन शब्दांना एकमेकांचे समानार्थी शब्द असे म्हणतात. सुरू करूयात समानार्थी शब्द. आजच्या लेखामध्ये मी तुम्हाला पन्नास समानार्थी शब्द दिले आहेत. एक नंबर आई. आईचे समानार्थी शब्द माता, जननी, माय, जन्मदा. दोन नंबर अभिनेता. अभिनेताचा समानार्थी शब्द नट. तीन नंबर अभियान. अभियानचा समानार्थी शब्द मोहीम. चार नंबर आकाश. आकाशचा समानार्थी शब्द गगन, अंबर, नभ, तारांगण, अंतरिक्ष, आभाळ. पाच नंबर अग्नी. अग्नीचा समानार्थी शब्द अनल, विस्तव पावक, वन्ही. सहा नंबर अभिनय. अभिनयचा समानार्थी शब्द हावभाव, अंगविक्षेप. सात नंबर आठवण. आठवणचा समानार्थी शब्द स्मरण, स्मृती. आठ नंबर आनंद. आनंदाचा समानार्थी शब्द मोद, तोष, प्रमोद, हर्ष, संतोष. नऊ नंबर आश्चर्य. आश्चर्याचे समानार्थी शब्द नवल, विस्मय, अचंबा. दहा नंबर आहार. आहारचे समानार्थी शब्द भोजन, खाद्य.
अकरा नंबर अमित. अमितचे समानार्थी शब्द असंख्य, अगणित, अपार. बारा नंबर अर्जुन. अर्जुनचे समानार्थी शब्द पार्थ, धनंजय, फाल्गुन. तेरा नंबर अश्व. अश्वचे समानार्थी शब्द घोडा, हय, तुरग, वारू, वाजी. चौदा नंबर अमृत. अमृतचे समानार्थी शब्द सुधा, पीयूष, अपार. पंधरा नंबर अरण्य. अरण्यचे समानार्थी शब्द रान, कानन, वन, विपिन. सोळा नंबर अही. अहीचे समानार्थी शब्द सर्प, साप, भुजंग, व्याल. सतरा नंबर इंद्र. इंद्रचे समानार्थी शब्द देवेंद्र, नाकेश, पुरंदर, वासव, शक्र, सुरेंद्र. अठरा नंबर हताश. हताशचे समानार्थी शब्द निराश. एकोणीस नंबर हत्ती. हत्तीचे समानार्थी शब्द गज, कुंजर, वारण, नाग. हरिण. हरिणचे समानार्थी शब्द मृग, कुरंग, सारंग. एकवीस नंबर हात. हातचे समानार्थी शब्द हस्त, कर, पाणी, भुज, बाहू. बावीस नंबर हृदय. हृदयचे समानार्थी शब्द अंतःकरण, अंतर. तेवीस नंबर होडी. होडीचे समानार्थी शब्द नाव, नौका, तर. चोवीस नंबर इहलोक म्हणजेच मृत्यूलोक. पंचवीस नंबर इशारा. इशाराचे समानार्थी शब्द सूचना, खूण. सव्वीस नंबर इडापिडा.
समानार्थी शब्द सर्व प्रकारचा त्रास. सत्तावीस नंबर उणीव. उणीवचे समानार्थी शब्द कमतरता, न्यून, न्यूनता. अठ्ठावीस नंबर उपवन. उपवनचे समानार्थी शब्द बगीचा, बाग, उद्यान, वाटिका. एकोणतीस नंबर कनक. समानार्थी शब्द सोने, कांचन, हेम. तीस नंबर कमळ. कमळचे समानार्थी शब्द पंकज, अंबुज, राजीव, पुष्कर, पदम, सरोज. एकतीस नंबर काठ. काठचे समानार्थी शब्द तीर, किनारा, तट. बत्तीस नंबर कान. कानचे समानार्थी शब्द कर्ण, श्रवण, श्रोत्र. तेहतीस नंबर कावळा. समानार्थी शब्द काक, एकाक्ष, पायस सॉरी वायस. चौतीस नंबर किल्ला. समानार्थी शब्द गट, तट, दुर्ग. पस्तीस किमया. समानार्थी शब्द जादू, चमत्कार. छत्तीस कृपण. समानार्थी शब्द कंजूस, चिकू. सदोतीस कल्पतरू. समानार्थी शब्द इच्छित गोष्ट देणारा वृक्ष. अडतीस नंबर कावडी चुंबक. समानार्थी शब्द अतिशय कंजूस. एकोणचाळीस कपाळ. समानार्थी शब्द निढळ, भाल, ललाट, निटिल. चाळीस काळजी. समानार्थी शब्द चिंता, फिकीर, विवंचना. एक्केचाळीस नंबर काळोख. समानार्थी शब्द अंधार, तिमिर, तम. बेचाळीस किरण. समानार्थी शब्द समानार्थी शब्द कर, अंशु, रश्मी. त्रेचाळीस नंबर गर्व. समानार्थी शब्द अहंकार, तान. चव्वेचाळीस नंबर गौरव. समानार्थी शब्द अभिनंदन, सन्मान. पंचेचाळीस नंबर गाय. समानार्थी शब्द धेनू, गो, गोमाता. शेहेचाळीस नंबर गोष्ट. समानार्थी शब्द कथा, कहाणी. सत्तेचाळीस नंबर गंध. समानार्थी शब्द वास, परिमळ. अठ्ठेचाळीस नंबर गरज. समानार्थी शब्द जरुरी, आवश्यकता, निकड. एकोणपन्नास नंबर घर. समानार्थी शब्द सदन, गृह, निवास, भवन, निकेतन, आलय. आणि पन्नास नंबर घोडा. समानार्थी शब्द वारू, तुरग, हय. एकावन्न नंबर ऋषी. समानार्थी शब्द मुनी, साधू, वली, संन्यासी, तापसी, संत. बावन्न नंबर ऋण. समानार्थी शब्द कर्ज, उपकार, ऋण. त्रेपन्न नंबर एकटा. समानार्थी शब्द एकाकी, एकला. चोपन्न नंबर एकाएकी. समानार्थी शब्द एकदम, अपचित. पंचावन्न नंबर एकाग्र. समानार्थी शब्द एकतान, एकचित्त, स्थिर. छप्पन्न नंबर ऐक्य. समानार्थी शब्द एकी, मिलाप, सूट, एकत्व, एकोपा. सत्तावन्न नंबर एट. समानार्थी शब्द नखरा, डौल, ताठा, दिमाग, रुबाब.
अठ्ठावन्न नंबर ऐश आराम. समानार्थी शब्द स्वस्थता, चैन, सुखोपभोग, सुख. एकोणसाठ नंबर कन्या. समानार्थी शब्द मुलगी, पुत्री, सुता, तनया, तनुजा, लेक. साठ नंबर कल्याण. समानार्थी शब्द हित, कुशल, क्षेम. एकसष्ट नंबर कवच. समानार्थी शब्द आच्छादन, आवरण, टरफल. बासष्ट नंबर कळस. समानार्थी शब्द शिखर, टोक, घुमट, कलश. त्रेसष्ट नंबर कसरत. समानार्थी शब्द व्यायाम, सराव, सवय, मेहनत. चौसष्ट नंबर कर्मयोग. समानार्थी शब्द प्रारब्ध, योगायोग, देव. पासष्ट नंबर काळजी. समानार्थी शब्द चिंता, विवंचना, फिकीर, पर्वा, तमा. सहासष्ट नंबर कारस्थान. समानार्थी शब्द कट, स्वल, गुप्त, मसलत. सदुसष्ट नंबर किंमत. समानार्थी शब्द मोल, भाव, मूल्य, दर. अडुसष्ट नंबर खबर. समानार्थी शब्द बातमी, वार्ता, संदेश, माहिती. एकोणसत्तर नंबर खट्याळ. समानार्थी शब्द खोडकर, द्वाड, उनाड, उपद्व्यापी. सत्तर नंबर खुशी. समानार्थी शब्द संतोष, तोष, समाधान, आनंद, प्रसन्नता. एकाहत्तर नंबर खुळा. समानार्थी शब्द मूर्ख, वेडा, अक्कलशून्य, बावळा.
बहात्तर नंबर खूप. समानार्थी शब्द पुष्कळ, भरपूर, विपुल. त्र्याहत्तर नंबर गणपती. समानार्थी शब्द गजानन, एकदंत, गणेश, विनायक, वक्रतुंड. चौऱ्याहत्तर नंबर गरज. जरुरी, आवश्यकता, निकड, अडचण. पंच्याहत्तर नंबर गोपाळ. समानार्थी शब्द कन्हैया, कृष्ण, मोहन, मुरलीधर, गोविंद. शहात्तर नंबर घर. समानार्थी शब्द गृह, सदन, निवास, आलय, निकेतन. सत्याहत्तर नंबर घडी. समानार्थी शब्द दुमड, संच, बस्तान, रचना. अठ्ठ्याहत्तर नंबर घाई. समानार्थी शब्द गडबड, त्वरा, तातडी, जल्दी. एकोणऐंशी नंबर चकना. समानार्थी शब्द तिरळा, काना, तिरपा. ऐंशी नंबर चटकन. समानार्थी शब्द झपाझप, त्वरित, झटपट, चटदिशी. एक्क्याऐंशी नंबर चाचणी. समानार्थी शब्द परीक्षा, तपासणी, पारख. ब्याऐंशी नंबर छंद. समानार्थी शब्द नाद, आवड, शोक. त्र्याऐंशी नंबर जवळ. समानार्थी शब्द तिकट, नजीक, समीप, सानिध्य. चौऱ्याऐंशी नंबर जहर. समानार्थी शब्द विष, विख, गर.
पंच्याऐंशी नंबर जोखीम. समानार्थी शब्द हमी, जबाबदारी, धोका. शहाऐंशी नंबर झगडा. समानार्थी शब्द भांडण, वाद, तंटा, कलह, संघर्ष. सत्याऐंशी नंबर झेंडा. समानार्थी शब्द निशान, पताका, ध्वज. अठ्ठ्याऐंशी नंबर टवटवीत. समानार्थी शब्द सतेज, प्रफुल्लित, ताजा, तप तेजस्वी. एकोणनव्वद नंबर टाकाऊ. समानार्थी शब्द निरुपयोगी, कुचकामी, गुणहीन, व्यर्थ. नव्वद नंबर ठळक. समानार्थी शब्द जाड, स्पष्ट, मोठा, भरीव. एक्क्याण्णव नंबर डोळा. समानार्थी शब्द नयन, लोचन, नेत्र, अक्ष, चक्षु. ब्याण्णव नंबर डोके. समानार्थी शब्द शिर, मस्तक, शीर्ष, कपाळ, माथा, मूर्धा. त्र्याण्णव नंबर ढोंग. समानार्थी शब्द सोंग, पाखंड, लबाडी. चौऱ्याण्णव नंबर तलवार. समानार्थी शब्द खडग, समशेर. पंच्याण्णव नंबर तपास. समानार्थी शब्द चौकशी, शोध, विचारपूस. शहाण्णव नंबर तकवा. समानार्थी शब्द बळ, जोर, शक्ती, ताकद. सत्त्याण्णव नंबर तज्ज्ञ. समानार्थी शब्द माहितगार, जाणता, पंडित, कुशल. अठ्ठ्याण्णव नंबर त तन. समानार्थी शब्द शरीर, देह, अंग, काया, तनु. नव्याण्णव नंबर तरबेज. समानार्थी शब्द कुशल, पारंगत, निपुण. आणि शंभर थंडी. समानार्थी शब्द गारठा, गार गारवा.
चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. शेवटी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.